न्यूज. नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
MIMचे माजी खासदार इम्तियाज जलील यांनी आंबेडकर नगरमधील महिलांनी 500 रुपये घेऊन मतदान केल्याचा गंभीर आरोप केला. महिलांनी त्यांच्या या वक्तव्याचा निषेध करत त्यांच्या पोस्टरला काळे फासत जोडो मारो आंदोलन केले.
दलितावर अन्याय करणाऱ्या इम्तियाज जलीलचं करायचं काय? इम्तियाज जलीलचं करायचं काय? इम्तियाज जलील हाय हाय, इम्तियाज जलील हाय हाय, इम्तियाज जलील हाय हाय, इम्तियाज जलील हाय हाय, इम्तियाज जलील, इम्तियाज जलील, इम्तियाज जलील. दलित महिलाचा अपमान करणाऱ्या इम्तियाज जलीलचं, इम्तियाज जलीलचं करायचं काय? इम्तियाज जलीलचं करायचं काय? इम्तियाज जलीलचं करायचं काय? इम्तियाज जलीलचं करायचं काय?
होतं आम्ही ते केलं, पण तो काय म्हणला आम्हाला सगळ्या बहिणीला का 500 रुपयावर इकल्या गेल्या, तर त्याला इथं यावं, मग त्याला सांगू आम्ही कस काय इकल्या गेल्या. अरे त्याला ती ओळख नसेल मुसलमानाला, पण आम्हाला आहे ना ओळख.
इकडे गेला 500 रुपयासाठी इकडे गेला.
त्याची बायको होती का?
आम्ही त्याला काय त्याला त्याची का बायको होती का?
म्हणत नाही
आम्ही इकडे बोलला त्याला इकायला त्याच्या बायका घालून कोणा खाली आम्हाला नाव ठेवतो ते होतं. आम्ही कोणाचा एक रुपया घेतला नाही, आम्ही कोणाच्या पैशावर मतदान करीत नाही. आम्ही कोणासाठी, आम्ही बाबासाहेबांच्या हक्काचं मतदान आहे, आम्ही हक्कानं मतदान करतो. आम्हाला कोणाची गरज नाही, कोणाच्या पैशाची ना कोणाची गरज नाही आम्हाला. कोणी बोलणाऱ्याला का लाज वाटायला पाहिजे ना थोडीशी. मग आंबेडकर नगरच्या बायानं त्याला, दलित समाजाने त्याला निवडून दिलं, त्याला काय केलं आमच्यासाठी आतापर्यंत? त्याला काही कोणाच्या मौतीला नाही आला का कोणाच्या लग्न कार्यामध्ये, कोणाच्या कार्यक्रमाला सुद्धा नाही आला तो. मग तो काय कामाचा आमच्या आला ना? आमचं म्हणतो का आम्हाला म्हणतो का आम्ही इकडे गेलो का आम्ही काय फालतू बाय आहेत का इकणार नाही आम्हाला 500 रुपयासाठी?
त्याची बायको लय पतिव्रता आहे का? त्या लांडुकला लय पतिव्रता आहे का रंड्या?
त्याला आले का त्याच्या मुसलमानाचं कोणी इथं? आम्हाला बोलतो ते मोठ्या मोठ्याने शिव्या देतो, गाड्या मग बोलतो.
इंताब जलील मग बातम्यामध्ये आलं, तो म्हणतोय आंबेडकर नगरच्या महिला 500 रुपयावर विकल्या गेल्या. याला लाज वाटते काय भाड्याला?
आमच्या जीवावर निवडून येतो म्हणा.
लांडुकला आलं, बाबासाहेबाच्या जीवावर तो निवडून आला लांडुकला, आणि आम्हाला असं म्हणतोय आमच्या महिलाला. आम्ही त्याला कधी, आमचा समाज एवढा एवढा आमचा समाज चांगला आहे, मयाळू आहे, आम्ही कधी मुसलमानाला आम्ही काही म्हणलो नाही, आम्ही एक धरले त्याला. आणि तो निवडून आला तसा तो आमच्या आंबेडकर नगर त्याला पाय नाही दिला. हा, आणि आता आमच्या आंबेडकर नगर महिलाला असं बोलतोय तो, त्या लाज वाटायला पाहिजे त्या भाड्याला. त्याची बायको इकडं आण म्हणा, गधा आहे तो, गधा गु खाणार.
गधा गधा.
ये म्हणा रोडावर.
मग ये म्हणा इकडे रोडवर. मग आमच्यामुळे निवडून आला तो आणि आमच्या महिलाला असं बोलतो तो, त्या लाज वाटायला पाहिजे. त्याला माय बहिणी नाही का कोणी? हा हा, त्याला माय बहिणी पाहिजे, त्याला माय बहिणी असं तो असं बोलू शकत नाही. हा, दलितांना त्याला निवडून दिलं, हा, बाळासाहेबांनी त्याला तिकीट दिलं, तिकीट, हा, आमच्यापासून मोठा झाला तो, आणि आता आमच्या समाजाला, आमच्या समाजाच्या महिलाला असं बोलतोय. हा, भाड्या पण
या रेखाबाईकडे.
2024 रोजी माजी खासदार इम्तियाज जलील यांनी दलित महिलांबद्दल हे अपशब्द वापरलेले आहेत. 500 रुपयामध्ये दलित महिला विकल्या जातात. त्या संदर्भात आज आम्ही पोलीस स्टेशन सिडको येथे रितसर आम्ही महिलांच्या वतीने कंप्लेंट केलेली आहे. जर आता आम्हाला PI साहेबांनी 2 दिवसामध्ये गुन्हा दाखल करतो असं आश्वासन दिलेलं आहे आणि जर 2 दिवसात गुन्हा दाखल झाला नाही तर छत्रपती संभाजीनगर शहरातील तमाम दलित झोपडपट्ट्यामधील सर्व दलित हे रोडवर उतरून आणि इम्तियाज जलीलला धडा शिकवशिवाय राहणार नाही.
आपलं नाव सर?
लक्ष्मण शिंदे. चल, अरे हे घ्या तुमचं.